प्रियकराला सोबत घेऊन पत्नीने केली पतीची हत्या, चोवीस तासात मानपाडा पोलिसांनी केले गजाआड. पत्नीने प्रियकरासह पतीची हत्या करून मृतदेह दगडाला बांधून विहिरीत फेकून दिल्याची घटना कल्याणमधील आडवली येथे घडली. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी महिलेला व तिच्या प्रियकराला अटक देखील केली आहे. या खून प्रकरणाचा तपास मानपाडा पोलिसांनी चोवीस तासात केला असून पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रिटा लोवंशी आणि तिच्या प्रियकर सुमित विश्वकर्मा यांना पोलिसांनी अटक देखील केली आहे.
कशाबद्दल आज प्रेस कॉन्फरन्स आणि नक्की काय प्रकार आहे, काय सांगाल?
आज एक पहिला गुन्हा जो आहे मानपाडा पोलीस स्टेशनचा मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये दावडीला राहणारा व्यक्ती चंद्रप्रकाश सुरेशचंद्र लोवंशी हा वीस तारखेला मिसिंग झालेला होता. त्या संदर्भात त्याच्या पत्नीने मानपाडा पोलीस स्टेशनला मिसिंगची कंप्लेंट दिली होती, परंतु त्याची बॉडी पिसवली शिवारातील नेताजी नगर परिसरात एका विहिरीमध्ये संशयास्पद परिस्थितीत मिळून आली. त्या बॉडीला साधारण सत्तर ते ऐंशी किलो वजनाचा दगड वायर रोपनी बांधून बॉडीला बांधून ती बॉडी वरती येणार नाही फुगून या दृष्टिकोनातून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने आरोपींनी प्लॅन करून तो विहिरीमध्ये टाकलेला होता. परंतु पंचवीस तारखेला सदर संदर्भात मानपाडा पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल असून गुन्हा दाखल झाल्यानंतर senior P I Honmane, P I Gund आणि त्यांची team A P I Andhale, F I Phadol यांनी अतिशय तीन चार प्रकारच्या टीम तयार करून यातील आरोपित सुमित राजेश विश्वकर्मा आणि यातील मयत इस्माची पत्नी रीता चंद्र प्रकाश लोवंशी या दोन आरोपींना ताब्यात घेऊन हा गुन्हा उघडकीस केलेला आहे. या गुन्ह्यात विधी संघर्षित बालकांचा देखील संदर्भ संपर्क सहभाग आहे. आरोपींना पोलीस कस्टडी घेतलेली असून सदर गुन्ह्याचा सविस्तर तपास सिनियर पी I Honmane हे स्वतः करत आहेत.
सर, का त्यांनी केलं होतं अत्याचार, का मर्डर केलं, कारण काय?
यातील आरोपी चंद्रप्रकाश जो आहे, यातील आरोपी सुमित जो आहे, याने चंद्रप्रकाशचा मर्डर हा त्याच्या पत्नीशी असणाऱ्या प्रथमदर्शनी असं लक्षात येतं, पत्नीशी असणाऱ्या अस अनैसर्गिक संबंधामुळे प्रेम एकतर्फी प्रेमातून किंवा त्या मयताच्या पत्नीबरोबर नंतर सलोख्याचे संबंध ठेवता येतील हा दृष्टिकोन ठेवून त्याला मित्रांच्या मदतीनं संपवलेला आहे. अतिशय क्रूरपणे हा मर्डर केलेला असून गळ्यावर चाकूने डीप असा वार करून आणि पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने फुल प्लॅन्ड गेल्या तीन चार महिन्यापासून कसा करायचा, काय करायचा असा हा फुल प्लॅन्ड मर्डर होता. परंतु मानपाडा पोलिसांनी हा मर्डर डिटेक्ट करण्यात यश आलेलं आहे. अतिशय चांगला आणि अ, अ, ताबडतोब अ, या गुन्ह्याचा प्र- तपास करून आरोपींना अटक केलेली आहे.